धुळे देवपुरातील दोंदे कॉलनीत रस्ते कामांचा शुभारंभ नवनिर्वाचित आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते आज संपन्न झाला. शहराच्या विकास कामांना गती मिळत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. धुळे शहराच्या देवपूर भागातील प्रभाग क्रमांक 2च्या माजी नगरसेविका भारती माळी यांच्या या प्रभागात दोंदे कॉलनी पंचवटी गॅसजवळ रस्ता कामाचे आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ झाला. याप्रसंगी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भारती माळी, अनिल नागमोते, नंदू सोनार, अमोल सूर्यवंशी, नितीन ठाकूर, संजय वंजारी, अनिल पाटील, बोरसे नाना, राजू सरोदे, बागुलराव साहेब, ललित चव्हाण, अविनाश तटकरे, मयूर चौधरी, देवपूर पूर्व भाजप मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.